एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पांगरमल येथे शेळ्या चोरण्याच्या संशयावरून जमावाने केलेल्या मारहाणीत एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. मारहाणीत एका महिलेसह तिघे जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चांगदेव नामदेव चव्हाण असे मयत तरुणाचे नाव असून या प्रकरणी जखमी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून पांगरमलचे सरपंच अमोल आव्हाड, महादेव आव्हाड, उद्धव महादेव आव्हाड, आजीनाथ महादेव आव्हाड, गणेश अंबादास आव्हाड, संदीप पंढरीनाथ आव्हाड आणि गावातील इतर अनोळखी वीस ते पंचवीस जणांविरुद्ध खून, विनयभंग, ॲट्रॉसिटी आदी कलमानुसार एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना घडल्यानंतर काही तासातच एमआयडीसी पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले आहे. महादेव आव्हाड, उद्धव आव्हाड, गणेश आव्हाड आणि संदीप आव्हाड अशी ताब्यात घेतलेल्या चौघांची नावे आहेत. इतर संशयित आरोपींचा शोध सुरू आहे. एमआयडीसी पोलीस अधिक तपास करत आहेत.